नमस्कार मित्रांनो, बघा ह्या बघा ही कविता ताईची मका आहे. चाली बघा तोडून मोडून ही तुकडा अर्धा एकराचं पार पडलं. तेव्हा ती ठिकी नुसती भरून ठेवली ती कणसानं. कणसं न्यायची ती घरी. ऊन पडलं या जास्त, आबाळ पण आलं या. ऊन तावल्यामुळं पाऊस येईल असं वाटतं या. मग अर्जंट कणसं वर घरी न्यायची ती, त्यासाठी बघा तुम्हाला दाखवतेस. हो का ही मी चालली आता घरी. तुम्हाला घरी म्हणजे घरच्या रोडनं चालली बघा. इथनं आम्ही जाताना इथलं सारा तोडलाय बघा. तुम्हाला मकवान पण दाखवते तिथलं तोडलेलं ते. बघा की शेतकऱ्याचं कसं आहे, काय तर हानी हायच म्हणायचं. त्यातनं पण ते सारा तोडला असू द्या म्हणलं कविता ताईसाठी तेवढं तरी टाकल्यापासून जपलं होतं ना, आता मोठं झाल्यावर एकदम तोडायचं म्हणल्यावर. हो इथंच चारते त्या म्हशीला. हो हाय का म्हैस घेऊन आले ते. ही मोकळंच केलं बघा, एक सारा तोडलाय बघा.
एक सारा ट्रॅक्टरला लागतंय, मग म्हणलं घे तोडून शिना. टकोरीवर न्यायचं काय जवळ आहे, अर्ध्या एकराची कणसं आहे ते.
पण काय एक आहे कणीस न्यायला.
ठीक आहे ना, जरी म्हणलं तर एकटीनं कधी वाहायची तिथं. मग ट्रॅक्टर बोलवला, दोन तीन माणसं कोणी तर असली घरातली जायते, ही हाय म्हणा भाऊजी हाय, पोरं ठोरं हाय ती. होईल का नाही तासात राहिलं दोन तीन दोन तासात तर का होईना डम्पिंग भरायचा होईल. म्हणून म्हणलं मी आपण सारा मोहरा रिकामा केलाय. तू पण बाया
हा ह्यानी पण केलाय बघा. ही इथनं अर्धा एकरा खाली त्यांचंच आहे. त्यांनी पण एक सारा ही केला आणि मग परत काय जे आडवं येईल तेवढं मी पण काढलंय बघा.
हिला काय लय तोडायला लावलं नाही, अर्धा साराच तोडायला लावलाय.
नाही हा ते एक
कारण की हा
त्यातलं पण 3 काकऱ्याच घेतले त्या, तसं काय नाही, असं काय सारा नाही तोडला.
तसं म्हणजे एकामेकाला समजून घेतलं तरच हाय, कारण नाही चुकीचं आहे का सांगा. एकामेकाला समजून घेतलं, सुखदुःख जाणलं, कमी जास्त विचारलं, त्यातच असते आपुलकी किंवा आपलापणा आहे का नाही. किंवा आता जर एखादं कसं असतं, मी वाटच देत नाही, मी काढतच नाही, कुठनं काढायचं ते काढ असते ते. आपल्यात काय बरेच ठिकाणी असं झालेलं आहे,
आम्ही काय तसं केलं नाही.
होत पण नाही आमच्यात तसं काय.
हा तसं काय नाही.
हा एवढं तेवढ्याला म्हणलं ही उडत होती ताय, तिथं चांगली कणस आहे ते असू दे म्हणलं. माझ्यातली झाल्यावर
हायच की हो, साईडला येणार पाणी तिथं थांबलेलं, तिथं कंस चांगली पडली होती.
माझ्यातली पाहिली भर मका तुला नाही म्हणलं झाल्यावर.
तसं काय नको मला पण
पण वाईट वाटतं ना, माणसानं जपलेलं असतं, खात पाणी म्हणा टाकलेलं काय का होईना माणसानं केलेलं असतं, जपलेलं असतं.
एकटी
लेकरावानी माणूस पिकाला जपतं. शेतकरी कसं आहे आपल्या, जसं लेकरू आपण जपतो तसं पीक जपावं लागतं, तेव्हा ते पीक उभा राहतं आणि कुठं चार पैका आपल्याला होत्यात.
मग शेतकऱ्यांच का.
मित्रांनो कसं चाललंय तुमचं, कसं नाही राव, ज्योतीला तुम्ही जरा सपोर्ट करा गे का ज्योतीला इसं फिसर.
बघा आली कविता ताईकडं.
आता काय म्हशीला डायरेक्ट खुटीच ठोकली का काय?
कुठे ठोकली, तासभर खायला गी. आता काय ती धार फिर काय बंद झाली. आटली मस घाटाच्या नेमकं बघा पुढं मशीन केला टोंगाळा. आटली मस आपली, तिने तर कुठपर्यंत दूध द्यायचं? गाबणी आहे मस. म्हणलं होतं एवढं 9 दिवस जरी दिलं तरी बाद झालं. नेमकं घाटातच. बरं असू द्या आता.
चांगलं खात या.
खातोय चांगलं, गावात आहे म्हणूनच म्हणलं पाक करतय आणून बांधावं घरी, पण काय टाकायचं ती वाळलं मकवान खाय नाही म्हणून म्हणलं विसा हिरवा चारा आहे.
गवात चांगलं हा. बघा बघा इकडं काय निरीक्षण चालू आहे काय?
बोलत नाही.
हाय
तिकडे चालू आहे तिथे, ते नादात आहे त्या.
ते काय असतंय बांधावरनं नुसतं निरीक्षण चालू असतंय.
तिला कुठं कोणी गुरु बांधली ती, कुठं काय काय केलंय, कुणी जळान नेलंय, कुणी काय केलंय, ती सगळं लांबनं निरीक्षण असतंय.
हा
तुम्ही माणसाला कळलं तर आहे कसला अवतार केला, कसली कळा आली आहे तुम्हाला. काय करायचं, कामच तशी आहे ती, कामात उमजना. आयतवार हाय, सकाळ धरणं फराळीचं पण नाही बघा बहिणीनो माझ्या. नुसतं सकाळी 2 कप चहा पिली आणि सकाळ धरणं दाडानं ठणका लावला या, म्हणून चहा नाही आणि पाणी नाही काय नाही.
हाय आल्या बघा.
अगं ऊन पडलंय मुलकाचं, डोळ्यावर लागलं चमकायला, कशाचं काय आणि कशाचं काय.
कशाचं काय काय आणि म्हणून असं करून निरीक्षण चालू होतं
का उन्हानं काय केलं तुम्हाला आता?
मग काय तर अगं काय दिसत नाही ते गुरु कोणाची माणसं कोण आहे ते का बघितलं का?
काय?
हे असं केल्यावर दिसतंय, ही थुरली जाव
हा.
हा पहिली जुनी माणसं तर तशी करायची आहे ना.
हाय आमची. हे असं.
हा
तर मित्रांनो कसं चाललंय तुमचं, कसं नाही, बरं चाललंय का? आमचं
कमेंट मध्ये सांगा कसं चाललंय, तुमच्याकडे पाऊस बिऊस आहे का?
ज्योतीला सांगा कमेंट मध्ये. आणि आज स्वयंपाक करायला सांगा तेवढा तिला,
पाऊस आहे का? रोजचा स्वयंपाक कराय सांगा.
रोज स्वयंपाक करायला सांगा, कमेंट येऊ द्या नेमक्या काहीतरी, पण कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
<laughs>
बाय.
आपली
तुम्हाला काय पायच करायची जलदी आहे काय? होय बोलू दे की.
नमस्कार भावानो बहिणीनो.